रामकृष्ण हरी मंडळी, गुढीपाडवा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. मंडळी, केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये गुढीपाडवा सण साजरा केला जातो. अत्यंत आनंदाने आणि उत्साहाने साजरा करणारा हा सण नक्की का बरं साजरा करतात, आपल्या येणाऱ्या पिढीला त्याबद्दल माहीत आहे का? मित्रांनो, आपल्या हिंदू संस्कृतींना नाव ठेवण्यातच आपण धन्य मानतोय. मात्र लक्षात घ्या, आपण आपल्या मुलाबाळांना, येणाऱ्या पिढीला आपल्या सणांचा, आपल्या उत्साहाचा महत्त्व समजावून सांगायला हवं, जेणेकरून आपल्या पवित्र महान हिंदू संस्कृतीचा महत्त्व त्यांनाही पटेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत गुढीपाडव्याचा सण का साजरा केला जातो. मित्रांनो, एक ते दोन कथा मी तुम्हाला सांगणार आहे अगदी थोडक्यात. मी भारती शिंदे, तुम्ही पाहताय गजर namacha YouTube channel. तर मंडळी, तसं पाहिलं तर चैत्रशुद्ध प्रतिपदा म्हणजे चैत्र महिन्याचा पहिला दिवस, हिंदूचा नववर्ष या दिवशी सुरू होतंय आणि नवीन वर्षाचं स्वागत आपण करतो. आणि स्वागत करण्याची पद्धत म्हणजेच गुढीपाडवा. नक्की काय केलं जातं गुढीपाडव्याला? तर मंडळी, प्रत्येकजण आपल्या दारामध्ये एक उंच काठी रोवतो. ह्या उंच काठीला गुढी असं मानलं जातं. हिंदू धर्मशास्त्र असं मानलं जातं की गुढी हा विजयाचा प्रतीक आहे आणि समृद्धीचा प्रतीक आहे. ज्या घरासमोर गुढी असते त्या घरातील लोकांना विजय मिळतो. अनेक गोष्टींवर राग असेल किंवा क्रोध असेल ह्यावर आपण विजय मिळवायचा असतो. तर मित्रांनो, ह्या विजयाचं हे प्रतीक आहे. आपण जे काही काम करतो, कष्ट करतोय, ह्यातून घरामध्ये सुख समृद्धी यावी यासाठीच प्रतीक म्हणजे गुढी असते. तर मंडळी, वेदांग ज्योतिष नावाचा एक ग्रंथ आहे आणि या ग्रंथानुसार संपूर्ण देशभरात साडेतीन शुभमुहूर्त आहेत. त्या साडेतीन शुभमुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा मानलं जातं. आणि ह्या दिवशी लोक विविध प्रकारच्या वस्तूंची खरेदी करतात, अनेक शुभकार्यांना ह्या दिवशी सुरुवात करतात. तर मंडळी, गुढी उभारण्याचा नक्की कधी सुरुवात झाली? आपण महाभारताच्या काळामध्ये पाहिलं तर अपरिचय नावाचा राजा होता आणि त्याने इंद्रदेवाने त्याला एक कलकीची काठी दिली होती आणि ती कलकीची काठी घेऊन त्याचा आदर करून, इंद्रदेवाचा आदर करून ह्या राजाने आपल्या महालासमोर ही काठी रोवली आणि मग दुसऱ्या दिवशी ह्या काठीची विधिपूर्वक पूजा केली. नंतर जो दुसरा दिवस होता तो दिवस हिंदूचा नववर्ष पहिला दिवस. ह्या दिवशी असंही मानलं जातं की ते राजाने ही काठी रोवली, त्याचं पाहून इतर राजांनी आपल्या परीने एक एक काठी रोवून त्यावरती वस्त्र लावलं, त्या काठीला सजवलं, फुलांच्या माळा बांधल्या आणि अशा प्रकारे बघा काठीची पूजा होऊ लागली आणि या सणाची सुरुवात झाली. गुढीपाडवा सणाची सुरुवात झाली. तेव्हापासून ह्या गुढीपाडव्याची सुरुवात झाली. मंडळी, ह्या बाबतीत काही अत्यंत महत्त्वाच्या कथा आहेत, त्या आपल्याला आपल्या मुलाबाळांना सांगायला हव्यात. आपल्याला माहीत असेल, प्रभू श्री रामचंद्रांना चौदा वर्षाचा वनवास भोगावा लागला. अहो, देव असून सुद्धा प्रभू श्री रामचंद्रांनी सर्व लोकांमध्ये एक आदर्श निर्माण व्हावा आणि येणाऱ्या पिढीला आदर्श जगणं कसं असतं, आदर्श वर्तन कसं असतं ह्याचं उदाहरण कोणीतरी असावं. यासाठी प्रभू श्री रामचंद्रांनी आपला भाऊ, आपली पत्नी ह्यांच्यासोबत चौदा वर्षाचा वनवास भोगला आणि प्रभू श्री रामचंद्रांनी लंकापती रावण हा जो दुष्ट होता त्याचा वध केला. त्याचबरोबर अनेक राक्षस होते त्यांचासुद्धा वध केला. जेव्हा ते आपल्या अयोध्या नगरीमध्ये आले, चौदा वर्षाचा वनवास भोगून परतले, तेव्हा अयोध्या नगरातील सर्व जनतेने, सर्व प्रजेने त्यांच्या मोठ्या उत्साहाने स्वागत केले. घरोघरी घरासामनी गुढी उभारली. ही सुद्धा एक कथा आहे गुढीपाडव्याची. आणि म्हणूनच मी सांगितले की गुढी हा विजयाचा प्रतीक आहे. प्रभू रामचंद्रांनी संकटावर जो विजय मिळवला त्याचा प्रतीक म्हणजे गुढी. म्हणूनच प्रत्येकाने आपल्या घरासमोर गुढी ही नक्की उभी करावी. तर मंडळी, गुढीपाडव्याबद्दल वैज्ञानिक काय म्हणतात? तर मंडळी, आजचं जे युग आहे ते युग म्हणजे वैज्ञानिक युग आहे. आपण जर पाहिलं तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपण कडुलिंबाची पाने वाटतो, त्यामध्ये थोडासा गूळ टाकतो, ओवा टाकतो, मीठ टाकतो, हिंग, मिरी हे पदार्थ टाकले जातात. तर मंडळी, वैज्ञानिक दृष्टीने पाहिलं तर हे सगळं मिश्रण कडुलिंब, हिंग, ओवा, गूळ हे सगळं आपण खातो तेव्हा आपल्या शरीरातील जी उष्णता आहे ती उष्णता कमी होते. आणि हा ऋतू आहे तो उन्हाळा ऋतू आहे आणि ह्या उन्हाळा ऋतूमध्ये बघा तापमान प्रचंड वाढलेलं असतं. आपण या गुढीपाडव्याला हे मिश्रण खाल्ल्यानंतर आपल्या शरीरातील उष्णता आहे ती कमी होते. म्हणजेच आपले जे सण आहेत त्यामागे वैज्ञानिक दृष्टिकोन दिसून येते, ते आपल्याला माहीत नाही आजपर्यंत. तर मंडळी, गुढी पाडवा हा सण अत्यंत पवित्र आहे, विजयाचा प्रतीक आहे आणि वैज्ञानिक दृष्टीने सुद्धा खूप महत्त्व आहे. मला आशा आहे की येणाऱ्या काळामध्ये आपण आपल्या भाविक पिढीला ह्याबाबत मार्गदर्शन नक्की कराल. आणि ह्याबरोबरच धन्यवाद. आपल्याला ही माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा आणि तुम्हा सगळ्यांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हरी.